काल समाज माध्यमांच्या द्वारे एक मेसेज पसरला आणि त्यानंतर पुण्यातील कसबा पेठेत असणाऱ्या जी शेख सल्ला दर्गा आहे त्या ठिकाणी मोठ्या संख्येने मुस्लिम समाज जे ज्यातले लोक आहेत ते येऊन त्यांनी इकडे जमाव केला होता. आणि यानंतर आता जर पाहिलं तर काल मध्यरात्री जो गोंधळ झाला, जी गर्दी जमलेली होती, त्यानंतर pune पोलिसांकडून जी आहे ती आता मोठ्या प्रमाणात पोलिसांची जी फौज आहे ती या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी या ठिकाणी आता जर पाहिलं तर आपण मोठा बंदोबस्त पोलिसांकडून लावण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारे बॅरिगेटिंग जे आहे ते देखील आता इथे पाहायला मिळत आहे. काल मध्यरात्री जो जमाव जमला होता आणि त्यानंतर पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार जे आहेत ते देखील या ठिकाणी आले होते आणि त्यांनी देखील सांगितलं होतं की ही सर्व अफवा आहे आणि या सगळ्यानंतर हा जो जमाव होता तो कुठेतरी जमाव जो आहे तो कमी झाला आणि त्यानंतर आता अशा प्रकारचा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. याबाबत या सर्व घटनेनंतर आता पुण्यातील पोलीस आयुक्तालयामध्ये या समाजातले काही लोक आहेत त्यांच्यासोबत एक बैठक सुरू आहे आणि त्यानंतर या बैठकीनंतर नेमका आता काय निर्णय घेतला जाणार आहे, काय कारवाई होणार आहे हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून मोना यनपुरे, सिविक मिरर.